सुस्वागतम. आत्ता आपण कॉलेज कॅम्पस दाखवलं, भारती विद्यापीठ कॉलेज कॅम्पस. आत्ता आपण अ, अडीच तास झालं आहे बोलतोय. हो, इथं कचराची गाडी आली. हॉटेलमधला जो कचरा असतो तो ट्रॅक्टरमध्ये टाकून नेतात. ओला कचरा, सुका कचरा. घरामध्ये पण तुम्ही तशी स्वच्छता पाळा मित्रांनो. ओला कचरा एका बाजूला टाका, सुका कचरा एका बाजूला टाका, जेणेकरून जे व- कर्मचारी असतात, कामगार असतात, त्यांना त्रास होणार नाही. त्यामुळं ओला कचरा, सुका कचरा. ओला कचरा अ, जिरवला जातो, त्यापासून खत केलं तयार केलं जातं. आमच्या इथं उंड्री पिसाळी म्हणून आहे, उंड्री, तिथं सगळ्या पुण्याचा कचरा जात असतो. तो पण आपण लाईव्ह घेणार आहोत. पण तिथं तोंडाला अ, हे बांधायला लागेल, मास्क बांधायला लागेल, हातात ग्लोव्ज घालायला लागतील, पायात शूज घालायला लागतील. हो, प्रिकॉशन्स घ्यायला लागतात. पण आमच्या दादा बघा, त्यांनी ग्लोव्ज नाही घातल्यात. सगळे अ, कॉफी पिल्याचे ग्लास ते हे करत आहेत ट्रॅक्टरमध्ये. हो, पुणे ना पुणे महानगरपालिका. पण यांनी प हे जे ट्रॅक्टर हे प्रायव्हेट क कॉन्ट्रॅक्टरवर दिलेले आहेत. दादा बघा, कचरा टाकता टाकता फोनवर बोलत आहेत. सागर दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमचे. हो, लाईव्ह आपला चालू आहे. अ, माझा हात दुखून आला, आता मी जरा मोबाईल खाली ठेवतो. माझा बोटं बोटं असे हे झालेले आहेत. अडीच तास अ, बोटं असे झालेले आहेत. हो, घरात बसून लाईव्हला व्ह्यूज येत नाहीत, बाहेर फिरायला लागतं जेंट्सला. घरात बसलं की अ, कसं लाईट असतात, फिल्टर असतं, पंखा असतो, छानपैकी बसून लाईव्ह घ्यायला येतं. पण रस्त्यावर लाईव्ह घ्यायचं म्हणजे, आणि मला मॉब लाईव्ह आवडतात. मी गावाकडे गेलो होतो, जत्रे जत्रेमधलं शूटिंग केलं होतं. हो, आपण यू पीला गेलो होतो तेव्हा आपण अ, कुंभमेळ्यामध्ये मध्ये जाऊन लाईव्ह घेणं म्हणजे चेष्टा नाही मित्र. हो, आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही दोन अ, दोन यूट्यूबर गेलो होतो. हो, दोन चॅनलवाले यूट्यूबर गेले होते आणि आम्ही लाईव्ह घेतला गर्दीमधनं आणि खूप कल्ला केला, खूप मस्ती केली, खूप आठवणी केल्या, खूप खाल्लं, खूप एन्जॉय केलं. आणि अ, ते लाईव्ह जे केलेत ते लाईव्ह एक आठवण म्हणून मी मध्ये आधी बघत असतो. मला आठवण आली की मी ते लाईव्ह माझ्या चॅनलवर जाऊन बघत असतो. सगळे साधू महाराज असतात, काट्या काटेरी बाबा असतात, नंगा बाबा असतो, हो नागा बाबा, नागा बाबा म्हणतात. सगळ्या अंगाला भस्म लावतात. सगळ्या प्रकारचे बाबा आपण दाखवले होते आपल्या लाईव्हवर. गंगा नदीचं दर्शन दाखवलं होते. हो, ट्रेनमधला प्रवास आपल्याला दाखवता आला नाही, कारण की अ, ट्रेनमध्ये मी अ, ठरवलं होतं ट्रेनमध्ये लाईव्ह घ्यायचा नाही. हो, कारण की ट्रेनमध्ये कसं असतं, अ, गाडी बोगद्यात गेली की रेंज जाते, बोगद्यातनं बाहेर आली की रेंज येते, त्यामुळं तो लाईव्ह घेतला नाही मी. आणि ट्रेनमध्ये सारखे गर्दी असते, त्यामुळं नाही लाईव्ह घेतला. त्यामुळं आपण अ, अ, इकडे पुण्यात आल्यानंतर, आपल्या गावाकडे आल्यानंतर लाईव्ह घेतला. मग आपलं लाईव्हचं परत अ, चालू झालं. मध्यंतरी आपण अ, थोडंसं बॅकअप होतो, पण आपण अ, पंधरा दिवसच महत्त्व होते. नंतर आम्ही येताना थोडा प्रॉब्लेम आला, अडकलो आम्ही, गर्दी होती. चला मित्र, आठवणी आठवणी असतात. झाले ते अ, गे अ, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. हो, माणसाच्या आठवणी राहतात. मी आज लाईव्ह घेतला, उद्या ते आ- आज आजचं आजची जी क्रिया केली ती आठवण राहते उद्याची. हो, तर तसं आपलं चॅनल आहे, आठवण राहते. आपण जे व्हिडिओ केलेले आहेत ते सगळे इथंच राहणार आहेत. अ, हो, हा जो माझा चॅनल आहे Marathi One Man Show. आणि तुम्हाला बरं ब- सांगतो मित्र, बरेच जण काय करतात, चॅनल काढतात आणि विकतात. एक मुलगा आहे यू पीचा, त्याचे आठ का दहा चॅनल आहे. त्याने व्हिडिओ टाकले की ते दहा मिनिटात व्हिडिओ व्हायरल होतात. छोटा मुलगा आहे, नाव नाही माहिती. त्यांनी घर बीर बांधले. तो म्हणला, मैं मैं- मैंने एक चॅनल बेच दिया पाच लाख को. पाच लाखाला त्याने चॅनल विकला त्याचा, मिनिमम दोन लाख. हो, आणि तुमच्या आमच्या सारख्यांचे चॅनल पन्नास हजार. हो, घेणारे असतात ना चॅनल. जर जर तुमचा चॅनल मॉनिटाईज असेल आणि जर तुम्हाला अ, बंद करायचं असेल तर मॉनिटायझेशन तुमचं ऑनच राहतं. त्यामुळं तुम्ही तो चॅनल तुमच्या फॅमिलीला देऊ शकता किंवा एखादा प्रोफेशनल माणसाला तो सरेंडर करू शकता, विकू शकता. सगळ्या राईट्स तुम्ही त्याला देतात, तुमचा पासवर्ड वगैरे सगळं देतो तुमचं, मग त्याच्यावर काही राहत नाही. मग तो त्याचं ज- नाव चेंज करतो, अ, त्याचा ईमेल I D टाकतो, त्याचा पासवर्ड टाकतो, गुगल अकाउंट सगळं त्याचं चेंज करतो. असे बरेच लोक आहेत की ते यूट्यूब चॅनल काढतात आणि विकून टाकतात. पण आपल्याला तसं करायचं नाही. आपलं यूट्यूब चॅनल विकण्यासाठी नाही, कारण आपण एवढे कष्ट केलेले असतात, एवढ्या लोकांशी कॉन्टॅक्ट केलेले असतात, एवढ्या लोकांशी संपर्क साधलेले असतात. त्यामुळं चॅनल विकणं म्हणजे मी अ, आपल्या सबस्क्रायबरला विकणं विकण्यासारखं आहे. तुम्ही एवढं प्रेम दाखवलं आणि तुमचं प प्रेम मी विकायचं आणि त्याच्यावर पैसे कमवायचे, हे माझ्या मनाला पटत नाही. हो.